एका घरात दोन घट बसवता येतात का? बऱ्याचशा जणांच्या मनात शंका असते की आम्ही मांढरच्या काळूबाईला देखील मानतो आणि तुळजापूरच्या भवानी माताला मानतो, येरमाळ्याच्या येडेश्वरीला मानतो, मग या सगळ्या देवांचे घट जे आहेत ते सेपरेट सेपरेट बसवायचे का? मूळतः ती पार्वतीच, मूळतः ती शंभूची अर्धांगिनीच. मित्रांनो, एका घरात कधीच दोन घट बसवायचे नाहीयेत. शास्त्रानुसार आपण जर व्रत एका भगवतीचं करत आहोत तर त्याच भगवतीच्या नावाने, आपल्या कुलस्वामिनीच्या नावाने आपल्याला घट बसवायची मुभा असते. आपल्या कुलस्वामिनीच्या नावाने आपल्याला घटस्थापना करायची असते. घटात दोन घरात दोन घट बसवल्याने दोन देवांचे विभाजनीकरण होतं आणि व्रत हे एकाच देवाच्या नावाने धरलं जातं आणि एकाच देवाच्या नावाने लागू होतं. म्हणून घटस्थापना करताना तुळजापूरच्या तुळजाभवानीच्या नावाने, आपल्या कुलस्वामिनीच्या नावाने आपल्याला घटस्थापना करायची आहे. अहिल्यानगर काळमाता तुळजाभवानी देवस्थान पोखर्डीवरनं मी तुम्हाला अशा सविस्तर नवरात्रातल्या माहिती देत राहणार आहे, म्हणून चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो अवश्य करा. ओम काली.